दंडवत प्रणाम. आता हा महिना चालू आहे, अधिक श्रावण महिना, आपण ऑगस्ट महिन्यात चालू झालेला आहे आणि ऑगस्ट महिन्यामध्ये पवते पर्व महानुभाव पंथाचा हा सगळ्यात मोठा असा हा पवती पर्व मानला जातो. बाकीच्या पर्वापैकी हा सगळ्यात महत्त्वाचा मानला जातो आणि हा श्रावण मासही अधिक मानला जातो. कारण ह्या महिन्यामध्ये नारळी पौर्णिमा असते आणि त्या नारळी पौर्णिमेमध्ये हा पवते पर्व सण आलेला असतो. बघा, ही पर्वणी आपण लिया चरित्रामध्ये जाऊन बघितले तर ज्या वेळेला सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महाराज बीड ह्या महालक्ष्मीच्या देवळामध्ये असताना काही कामानिमित्त दादोस आणि त्यांचे शिष्य परिवार सोबत ते बीडला आलेले आहेत. त्यांना काही माहीत नाही स्वामी इथं आहेत म्हणून, काही कारणास्तव आलेले आहेत ते आणि तिथे ते राहिलेले आहेत. नंतर त्यांना माहीत होते की स्वामी इथं आलेले आहेत आणि ज्या ठिकाणी दादोस आणि नागदेवाचार्य हे आलेले आहेत आणि त्यांनी संध्याकाळी दादोस आणि त्यांचे शिष्य नागदेव आचार्य महानुभाव पंथाचे आचार्य हे दोघे बाजारात गेलेले आहेत आणि त्यांना नारळ, पाणी, विविध प्रकारचे पोफळ दिसलेले आहेत आणि त्यांनी मनामध्ये आग्रह केला आहे की आपण आज स्वामींसाठी आपण काहीतरी न्यायला हवं म्हणून त्यांनी पान सुपारी वगैरे सगळं नेलं आणि वस्त्रसुद्धा घेतलेले आहेत स्वामींसाठी. आपल्याकडून काहीतरी घडावं म्हणून त्यांनी तिथे स्वामींना विनंती केलेली आहे. बघा हे चरित्र या चरित्रामध्ये जाऊन बघितलेलं चरित्र आपण ते तसंच आपल्या सर्वज्ञांच्या अगोदरसुद्धा वृद्धपूरला श्री गोविंद प्रभू महाराजांच्या ठिकाणी सुद्धा केशव नायकांनी पवते पर्व सण साजरा केलेला आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महाराज जेव्हा पैठणला असताना वृद्धपूरला कोणी येत असलं तर ह्या दिवसामध्ये श्री प्रभू बाबांसाठी वस्त्र पाठवत होते. जर पहिले आपले आचार्य जर येत असले तर त्यांच्या पाशी आपल्या गुरूंसाठी वस्त्र पाठवत होते. तशीच ही परंपरा आजही चालू आहे, ते आपण आज चरित्र बघणार आहोत. श्रावणी वस्त्रपूजा स्वीकारू. बघा आता हा श्रावण मासच चालू आहे, अधिकचा महिना, आणि पवतेही आता जवळ झालेले आहेत. पुढच्या महिन्यात पवते समर्पण सोहळा आहेतच, पवते पर्व म्हणतो आपण त्याला. ज्या ठिकाणी केशव नायकांनी श्री गोविंद प्रभू महाराजांना वस्त्र समर्पण केलेले आहे ते आपण आज लीळा बघणार आहोत. कशा प्रकारे केशव नायकांनी श्री गोविंद प्रभू महाराजांना आपल्या घरी बोलवलेले आहे आणि कशा प्रकारे ते पवते पर्व केलेले आहे ते आपण आज लीळा बघणार आहोत. वरिखा दिसा केशव नायकू गोसावी आसी पर्वणी करतू. वर्षानुवर्ष वर्ष झालेले आहे, त्या वर्षाने श्रावण मास आलेला आहे, म्हणजे ऑगस्ट महिना आलेला आहे. आणि त्या ऑगस्ट महिन्यामध्ये केशव नायकांनी गोसावी अशी पर्वणी केली, म्हणजे वस्त्र समर्पण केले. पुनिवेच्या दिशी केशव नायकू आंडोरासी निरूपू देती. बघा श्रावण मासामध्ये पौर्णिमा आलेली आहे, त्या पुनवेच्या दिवशी केशव नायक मुलं आहेत त्या मुलांना निरोप देण्यास सांगतायत. अरे आजी रावळा ते घेऊन या हो, असे केशव नायक आवडीपूर्वक भावपूर्वक श्रद्धेपूर्वक त्या मुलांना म्हणतायत, अरे तुम्ही आज माझ्या रावळाला आपल्या घरी घेऊन या. ना हो का, हो का म्हणले ते मुलं. ती गोसावी आसी येती. आता ती मुलं बघा, ते मुलांनाही किती आवडी, परमेश्वर आपल्या घरी येणार.
आवडी महत्वाची आहे, भाव. तुम्ही जर त्या परमेश्वराला जर भाव अर्पण केला तर नक्कीच तुम्हाला परमेश्वर भेटेल. आता ह्या लिहितही बघा ना, त्या यासी ती श्री गोविंद प्रभू महाराजांपाशी ती लेकरं आलेली आहेत. रावळो आजी पर्वनु केशव नायकू करीतू असती. आता ते मुलं ज्या ठिकाणी श्री प्रभू महाराज विराजमान असतील त्या ठिकाणी ती मुले गेलेली आहे बघा. आणि श्री गोविंद प्रभू महाराजांना म्हणताहेत, रावळो तुम्हाला आज केशव नायक वस्त्र समर्पण करणार आहे. बघा, म्हणून श्रीकरी धरले. आता श्री गोविंद प्रभू महाराजांचे ते त्यांनी हात श्रीकर धरलेले आहेत त्या मुलांनी. चला असं त्यांनी हट्ट धरलेला आहे. चला ब्राह्मण बैसले असती, असे श्री गोविंद प्रभू महाराजांना ती मुलं म्हणत आहे की चला, जगाचे पालनहार श्री गोविंद प्रभू महाराजांना ती विनंती करीत आहे. रावळो तुम्ही आता आमच्या घरी चला. ते केशव नायक वाट बघत असतील. त्या ठिकाणी ब्राह्मण बसलेले, कुंड केले असती, ते होम करत असतात ते लोक. ते मांडव घातला असे, ज्या ठिकाणी एखादा काही कार्यक्रम असेल, काही मंगल सोहळा ठिकाणी मंगल मंडप घातलेला असतो, तशाच प्रकारचे आता इथेही मंडप घातलेलं होम करीत असे जे ब्राह्मण लोक वेद मंत्र उच्चारण करून तो होम पेटवला जातो, ते होम करीत होते. वेले लावणी घेऊन आले, असे धरून पकडून हात धरून पक्क श्री गोविंद प्रभू महाराजांना घेऊन आलेले आहेत ते मुलं. तव केशव नायकू सोमे आले. आता बघा, श्री गोविंद प्रभू महाराज त्या केशव नायकांना दिसत आहे. बघा ना, जीव हा परमेश्वरासाठी वेडा झालेला असतो. तोची भेटावा तोची होवावा तोची भेटावा, त्याची तळमळ तळमळ चालू असते. अशाच प्रकारचे पहा आता पुढे आलेले आहे केशव नायक आणि त्यांनी दंडवत घातलेले आहे श्री गोविंद प्रभू महाराजांना. श्री चरणा लागले, बघा नतमस्तक झालेले आहे श्री गोविंद प्रभू महाराजांजवळ. मग आसन रचले. पहा आता श्री गोविंद प्रभू महाराज आलेले आहेत, त्या ठिकाणी आसनही तयार केलेले आहे. गोसावी आसनी बसले. आता बघा परब्रह्म परमेश्वर अवतार अनंत लिया अनंत जीवाला देत असतात. या ठिकाणी त्यांच्याकडून करून घेतलेला आहे. बघा, गोसावी आसनी बसले, श्रीचरण प्रक्षाळिले. आता श्री गोविंद प्रभू महाराजांचे श्रीचरण धुतलेले आहे, प्रक्षाळलेले आहे केशव नायकांनी. मग जाणीवेयाचा जोडा ओळगविला. बघा, जे जानवा असतं ना, ते जानवं श्री गोविंद प्रभू महाराजांच्या समर्पण केलेलं आहे श्री गोविंद प्रभू महाराजांना त्या केशव नायकांनी. टिळा लाविला, टिळाही लाविला आहे. गंधाक्षदा लावलिया, गंधाक्षदा सुद्धा श्री केशव नायकांनी श्री गोविंद प्रभू महाराजांना लावलेले आहेत. बघा कसे आवडीपूर्वक ते पर्वणी करत आहे. सोहळा संपन्न होत आहे. बघा, आपण जर आपल्या जर भाग्यात जर असते तर आपण अभाग व्हावं, अभागी जीव. ओले सावला वाहिला. बघा, सवळं सुद्धा वाहिलेलं आहे. भरजरीत असे सवळे वस्त्र श्री गोविंद प्रभू महाराजांना वाहिले आहे. एक ईर वस्त्रे लवकरी घातली. बघा, हे एक वस्त्र श्री गोविंद प्रभू महाराजांना समर्पित केले आहे. काढिले केशव नायके आंडोरा ते. बघा, ज्या मुलांनी श्री गोविंद प्रभू महाराज जिथे विराजमान होते त्या ठिकाणाहून त्यांनी हात धरून श्री गोविंद प्रभू महाराजांना त्या केशव नायकाच्या घरी आणलेल्या त्या मुलांना ते म्हणू लागले, अरे हे वस्त्र दगडा कुटी करून रोवा. बघा, ज्या केशव नायकांनी श्री गोविंद प्रभू महाराजांसाठी आणलेले जे वस्त्र होते ते समर्पण केलेले आहेत आणि जे श्री प्रभू महाराजांनी जे परिधान केलेले जे वस्त्र आहेत ते वस्त्र त्या मुलांना केशव नाईक म्हणतायत, अरे तुम्ही आता ह्या वस्त्रांना फाडून टाका, येणेकरून श्री गोविंद प्रभू महाराज नंतर तेच वस्त्र घालतील. म्हणून केशव नाईक त्या मुलांना म्हणतायत, ह्या वस्त्राच्या तुम्ही चिंध्या चिंध्या करा, कापून टाका त्या वस्त्राला. आणि त्यांना मग तीही कुठं करून रोविले आणि ते जमिनीमध्ये पुरून टाका, येणेकरून श्री गोविंद प्रभू महाराज ते वस्त्र परत काही परिधान करणार नाहीत.
मग गोसावी विजय केले. बघा, अशा प्रकारचा तिथून श्री गोविंद प्रभू महाराज निघून जातात. ज्या ठिकाणी वृद्धपूरला केशव नायकांनी बघा कसा तो पर्वणीचा अवसर केलेला आहे. पवते पर्व ज्या ठिकाणी दादोस आणि भट्टोबासांनी बीडला असताना आमच्या स्वामींच्या ठिकाणी ते पवते पर्व पर्वणी केलेली आहे. बघा, तसेच जवळ झालेला आहे पवते काळ, पुढच्या महिन्यात पवते काळ आहे. त्यानंतर ही परंपरा चालू झालेली आहे पवते समर्पण. आता जे मोठे गुरुजन आहेत, गुरु आहेत, त्यांना आपण पहिले आपल्या परब्रह्म परमेश्वर अवताराला स्थानाच्या ठिकाणी पवती पर्व होते आणि त्यानंतर आपले गुरुवर्य यांच्या ठिकाणी पवते पर्वाचा कार्यक्रम संपन्न होतो. बघा, केशव नायकांनी कशा प्रकारचे श्री गोविंद प्रभू महाराजांना त्या पर्वणी कसे विविध प्रकारचे वस्त्र समर्पण केलेले आहे. श्री गोविंद प्रभू महाराज घालतील ते वस्त्र पहिले जे वस्त्र जे घाण झालेले वस्त्र आहेत, फाटायला लागले आहेत, घालतील म्हणून त्या मुलांना श्री त्या केशव नायकांनी सांगितले की अरे मुलांनो, हे वस्त्र तुम्ही पुरून टाका, येणेकरून श्री गोविंद प्रभू महाराज राऊळमाय राऊळबाब घालतील म्हणून त्यांना पुरायला सांगितले. बघा बघा कशा प्रकारचे त्यांनी ही पवते पर्वणी केलेली आहे.
आपणही परमेश्वराला प्रार्थना केली पाहिजे, हे महाराजा, ज्याप्रमाणे त्या केशव नायकांनी श्री गोविंद प्रभू महाराजांच्या ठिकाणी पवते पर्व केला, तसेच माझ्याकडूनही आपण या पवत्याचा स्वीकार करावा जी. अशी ही लीळा आपण पवते समर्पणाच्या वेळेस आठवायला पाहिजे.